नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दत्तात्रय तळोले पाटील यांची किसान सेल ऑल इंडिया अध्यक्षपदी नियुक्ती, शेतकऱ्यांच्या हक्काचा बुलंद आवाज. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोले पाटील यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सातत्याने लढा दिला आहे. त्यांच्या या धडाडीच्या कार्याची दखल घेत राष्ट्रीय कमिटी आणि महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या वतीनं त्यांची किसान सेल ऑल इंडिया अध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. दत्तात्रय तळोले पाटील यांनी अनेक शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केलं असून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते नेहमीच आघाडीवर राहिले आहेत. शासनाच्या चुकीच्या धोरणांविरोधात आवाज उठवण्याची हिंमत ठेवणारा आणि शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरून लढणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. लवकरच त्यांच्या गावी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांकडून अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. त्यांच्या या जबाबदारीच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. प्रतिनिधी ज्ञानेश्वर सोनवणे, माऊली, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.